आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपुली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली. तिथेच भेटेल आपुली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपुली ज्ञानोबा माऊली. पायी पायी वारीला जाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ. पायी पायी वारीला जाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ. वारकऱ्यांना भक्तीची दौलत मिळाली, वारकऱ्यांना भक्तीची दौलत मिळाली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. संतांची आहे पवित्र भूमी, ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी, ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी. संतांची आहे पवित्र भूमी, ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी, ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी. त्यांनीच ज्ञानाची ज्योत तेवत ठेवली, त्यांनीच ज्ञानाची ज्योत तेवत ठेवली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. वारी केल्याने पुण्य होते, सात जन्माचे सार्थक होते, सात जन्माचे सार्थक होते. वारी केल्याने पुण्य होते, सात जन्माचे सार्थक होते, सात जन्माचे सार्थक होते.
ज्ञानोबा माऊलींनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिली. ज्ञानोबा माऊलींनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली.